इनो सोडा दही कशाचाही वापर न करता फक्त एक कप मुगाचे इतका पौष्टिक आणि कुरकुरीत आपण डोसा पाहणार आहोत हिरव्या मुगाचा डोसा तुम्ही अनेकदा केला असेल पण कधी तो इतका कुरकुरीत बनला आहे का मला माहिती आहे बहुतेक जणांचा हिरव्या मुगाचा डोसा हा मऊ पडत असेल आणि तो तसा मऊ का पडतो याची मी तुम्हाला सांगणार आहे आणि तसा मऊ न पडता असा एकदम कुरकुरीत होण्यासाठी काय ह्याच्या टिप्स सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे त्याचप्रमाणे हिरव्या मुगामध्ये भरपूर फायबर असल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि खूप काळ पोट आपलं भरलेलं राहतं त्यामुळे भूक देखील नियंत्रणात राहते या डोस्यासोबत खाण्यासाठी मी नारळाची झटपट फोडणीवाली चटणी सुद्धा दाखवणार आहे चला तर मग फार वेळ न घालवता लगेचच पाहूया इतका कुरकुरीत पौष्टिक आणि तितका चविष्ट हिरव्या मुगाचा डोसा आणि नाळाची चटणी कशी बनवायची नमस्कार मी प्रेषिता प्रेषिताच किचन मध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते हिरव्या मुगाचा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी इथे एका बाउल मध्ये मेजरमेंट कपचा एक कप भरून मी इथे हिरवे मूग घेतले आहेत मी आज जे प्रमाण सांगणार आहे त्याचे बारा ते पंधरा आकाराचे डोसे तयार होतात त्यामुळे तुम्हाला किती प्रमाणात डोसे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही छोट्या किंवा मोठ्या वाटीचा वापर करू शकता आता हे डोसे छान कुरकुरीत होण्यासाठी घरातले जे आपण तांदूळ वापरतो त्याचा मी इथे वापर केला आहे तर हे, हे आपल्याला फक्त दोन चमचे यामध्ये घालायचे आहे यामुळे डोसा छान असा कुरकुरीत बनतो त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि एक ते दोन वेळा छान असे मूग आणि तांदूळ आपल्याला चोळून धुवून घ्यायचे आहेत म्हणजे त्यावर जी काही घाण धूळ असेल तर ती सर्व निघून जाईल दोन वेळा मूग आणि तांदूळ धुतल्यानंतर ह्यामध्ये भरपूर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे फक्त चार तास भिजत घालायचं आहे लक्षात घ्या मी इथे फक्त चार तास बोलते आहे जेवढा जास्त तास तुम्ही मूग भिजत घालाल तेवढा तुमचा डोसा मऊ पडत जाईल त्यामुळे बरोबर मोजून आपल्याला हे फक्त चार तास मूग भिजत घालायचं आहेत आणि चार तासानंतर मूग छान भिजले जातात त्यानंतर आपण पाहूया पुढे काय करायचं इथे चार तास झाले आहेत आणि आता आपण बघूया मूग कसे भिजले गेले आहेत हे बघा चार तासानंतर मस्त मूग फुलून आले आहेत आणि सोबत तांदूळ सुद्धा छान भिजला गेला आहे एखादा मूग असा हातात घेऊन तुम्ही नखाने तोडून बघायचा हा बघा लगेच तुटतो आहे म्हणजे छान मूग भिजून आले आहेत आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मूग घालायचं आहे सर्वात आधी आपण फक्त मूग घालूया आणि त्यानंतर लागेल तसं आपल्याला पाणी वापरायचं आहे मग अशी जे भिजवायचं तुम्हाला वेळ सांगितलेली तीच एक महत्वाची टीप आहे ज्यामुळे आपला मुगाचा डोसा अगदी कुरकुरीत बनतो जेवढा जास्त वेळ आपण भिजत घातले मूग तर त्यामध्ये आणखीन पाणी शोषलं जातं आणि मग ते मूग नरम पडतात आणि त्यामुळे आपला डोसा नरम पडतो आता आपला मुगाचा डोसा आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये आपण काही घटक घालूया त्यामध्ये एक चमचा भरून इथे मी जिरे घातले आहेत आणि तीन लहान आकाराच्या पण तिखट अशा मिरच्या घातल्या आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी अधिक ठरवू शकता त्यानंतर इथे मी छोटा आल्याचा तुकडा घातला आहे त्यानंतर आपण जे मुगाचं पाणी बाजूला काढून ठेवलेलं भिजवलेल्या मुगाचं तेच ह्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला छान अशी ह्याची पेस्ट करायची आहे फार गुळगुळीत पेस्ट करायची नाही थोडीशी अगदी दरदरी ठेवायची खूप जाडसुद्धा ठेवायची नाही आणि लागेल तसं आपल्याला पाणी मध्ये मध्ये घालायचं आहे आणि ही बघा मी तुम्हाला दाखवते ह्याप्रमाणे याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आता एका पळीने आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आता हे मिश्रण फार मला घट्ट वाटत आहे त्यामुळे आणखी एक पळी भरून मी जे भिजवलेल्या मुगाचं पाणी आहे तेच मिक्सर मध्ये घालून हे चांगलं मिसळून मिक्स करणार आहे आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पळीने पुन्हा एकदा मीठ व्यवस्थित मिक्स होईल अशा रीतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता मिश्रण व्यवस्थित इथे मिक्स करून झालंय आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिट हे फक्त बाजूला ठेवायचं आहे पाच ते दहा मिनटं मिश्रण बाजूला का ठेवायचं कारण ह्या मिश्रणातला अजून पाणी मूग शोषून घेतं मिश्रण पाच दहा मिनटं आपण इथे रेस्ट करत ठेवले तोपर्यंत आपण याची फिलिंग बनवून घेऊया त्यासाठी ते मी किसलेला गाजर बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा कोथिंबीर आणि दोन छोट्या हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे हे असं वरून डोस्यावर फिलिंग घातल्यामुळे डोस्याला एक छान चव येते आणि डोसा आणखीनच पौष्टिक होतो तुम्हाला नसेल घालायचा तर नुसता प्लेन डोसासुद्धा तुम्ही बनवू शकता पण ह्यामुळे आणखीन डोस्याची चव वाढली जाते त्यामुळे हे मिश्रण असं बनवून ठेवायचं आता आपण एक झटपट ओल्या नाळाची चटणी तयार करू त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी मी ओलं खोवलेलं खोबरं घातलं आहे त्यामध्ये एक हिरवी तिखट मिरची घालायची आहे एक चमचा भरून भाजकीत डाळ घालायची आहे दोन लसणाच्या आणि थोडेसे आल्याचा तुकडा घालायचा आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे आता ही वाटलेली चटणी एका बाऊलमध्ये मी काढून घेणार आहे ही चटणी आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी ह्यामध्ये आपण एक फोडणी घालून घेऊया त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतला आहे त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची आहे दोन सुक्या लाल मिरच्या थोडीशी कडीपत्त्याची पानं आणि अगदी चिमुटभर हिंग घालून छान अशी फोडणी आपल्याला परतवून घ्यायची आहे आणि लगेचच ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये घालायची आहे इथे मस्त आपली झटपट नाळाची फोडणीवाली चटणी डोस्यासोबत खाण्यासाठी तयार आहे इथे चटणी बनवेपर्यंत आपली पाच दहा मिनटं झाली आहेत आणि मिश्रण इथे बघू शकता कस फुलून आलं आहे अगोदर कसं मिश्रण होतं थोडस पातळसर आता ते थोडस घट्टसर झालं आहे मुगाने ह्यामधलं पाणी आणखीन शोषून घेतलं आहे आता ह्यामध्ये थोडस मिश्रण घट्टसर वाटल्यामुळे मी यामध्ये अगदी एक पळी भरून पाणी यामध्ये घालणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे नेहमी आपण डोसे बनवतो त्याप्रमाणे सरसरीतच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे अगदी हे बघा असं पळीवरून पडलं पाहिजे असं सरसरी आता लगेचच आपण ह्याचे डोसे बनवायला घेऊ आपण ह्यामध्ये काही इनो सोडा दही वापरला नाही तरी सुद्धा छान अशी बारीक जाळी कशी पडते हे तुम्हाला मी दाखवेन डोसे बनवण्यासाठी डोसा तवा मध्यमाचेवर छान मी कडकडीत गरम करून घेतला आहे आता ह्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे जेणेकरून तव्याचं तापमान ता कमी होईल आता हे शिंपडलेलं पाणी एका कापडाने आपल्याला पुसून घ्यायचं आहे आता लगेचच गॅसची आच आपल्याला मंद करायची आहे आणि ह्यावर आपण जे मिश्रण बनवलेलं डोस्याचं ते पुन्हा एकदा पळीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि एक ते दीड पळी मिश्रण ह्या तव्यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि मध्यभागी पळी ठेवून हलक्या हाताने जितका मोठा आणि गोलाकार डोसा पातळ करता येईल तेवढा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे लक्षात घ्या तव्याचं तापमान अगदीच कमी पाहिजे नाहीतर डोसे लगेचच या तव्याला चिकटू शकतात गॅसची आज इथे मंदच आहे आता वरचं मिश्रण हळूहळू कोरडं बनायला सुरुवात झाली आहे आता यावर थोडंसं मी साजूक तूप लावून घेणार आहे म्हणजे छान कुरकुरीत तर डोसा बनेलच त्याचप्रमाणे स्वाद सुद्धा छान येईल तुमच्या आवडीनुसार तेल किंवा बटरसुद्धा यावर लावू शकता आता डोसा आता इथे थोडासा कच्चा आहे ह्या वेळेसच आपण जे मिश्रण बनवून ठेवलेलं जी फिलिंग डोस्यावर घालायची ती एका बाजूने मी अशी पसरवून घेणार आहे जेणेकरून डोसा शिजेपर्यंत ही फिलिंगसुद्धा छान मऊसूद बनते आणि त्या वाफेवरच ही फिलिंग, वाफे फिलिंग शिजली जाते त्यामुळे अशी थोडीशी अर्ध्या भागामध्ये मी पसरवून घेतली आहे संपूर्ण डोस्यावर सुद्धा तुम्ही घालू शकता आता मंदाचे वर छान कडा सुटेपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनटं हा डोसा शिजवून घ्यायचा आहे मध्ये मध्ये तवा असा गोलाकार फिरवून डोसा शिजवून घ्यायचा कारण चारी बाजूने व्यवस्थित वाफ लागली जात नाही गॅसची त्यामुळे कधी चारी बाजूने व्यवस्थित कुरकुरीत डोसा होत नाही त्यामुळे असा मध्ये मध्ये गोलाकार फिरवायचा आणि दोन ते तीन मिनटं छान कडा सुटेपर्यंत डोसा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे इथे दोन मिनिटं डोस्याचा रंग बघा आणि कडा सुद्धा सुटल्या आहेत आता तो डोसा मी असा फोल्ड करून घेणार आहे इथे बघा किती मस्त आणि कुरकुरीत आणि तितकाच रंग सुद्धा सुरेखाला आहे हा डोसा आपला तयार झाला आहे मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकवते आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती मस्त आणि कुरकुरीत डोसा तयार झाला आहे अशाच पद्धतीने आणखी एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते तवा छान मध्यम आचेवर गरम करून घ्यायचा त्यावर पाणी शिंपडून घ्यायचं आणि एका कापडाने तवा आपल्याला पुसून घ्यायचा आहे जेणेकरून तापमान तव्याचं कमी होईल त्यानंतर गॅसची आज अगदीच मंद करायची आहे आणि एखाद दीड पळी बॅटर या तव्यावर घालायचं आहे आणि मध्यभागापासून सुरुवात करून हलक्या हाताने जेवढा पसरवता येईल आणि मोठा करता येईल तेवढा पातळ डोसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे वरचं डोस्याचं आवरण थोडंसं कोरडं बनायला सुरुवात झाली की त्यावर ते आवडीनुसार तेल तूप बटर घालायचं आहे तुम्हाला माझी ह्या आजची हिरव्या मुगाचा कुरकुरीत डोसा बनवायची रेसिपी कशी वाटली आवडली असेल तर एक लाईक करा शेअर करा आणि प्रेषिताज किचनला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा जेणेकरून माझ्या अशा सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहा kata ya दुसरा डोसासुद्धा माझा इथे बनवून झाला आहे आता तो सुद्धा मी लगेचच काढून घेणार आहे इथे मी एका प्लेटमध्ये दोन्ही असे कुरकुरीत हिरव्या मुगाचे डोसे मी सर्व करून घेतले आहेत सोबतच नाळाची फोडणीवाली चटणीसुद्धा हा डोसा मी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते पहा किती कुरकुरीत झाला आहे आणि पुन्हा एकदा करून झाल्यावर मी तुम्हाला आवाजसुद्धा ऐक ऐकवते बघा किती मस्त आणि कुरकुरीत झाला आहे आणि लहान लहान जाळीसुद्धा तुम्हाला दिसत असेल इथे आपण कुठेही दही इनो सोडा कशाचाही वापर केला नव्हता तरी सुद्धा इतका पौष्टिक आणि मस्त कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे हे बघा मी जवळून सुद्धा दाखवते कसे लहान लहान याला छिद्र पडले आहेत सांगितलेल्या पद्धतीने आणि टिप्स वापरून असा मस्त कुरकुरीत डोसा तयार करा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून कळवा चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त पौष्टिक स्वादिष्ट आणि विशेष म्हणजे भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह धन्यवाद